कल्याण डोंबिवलीत अच्छे दिन येतात असं तुम्हाला म्हणायचं?
आहेतच.
<laughs> की तुमची आमची भाजप सर्वांची असं स्लोगन आहे तुमचं.
हो.
तर या स्लोगनकडे बघताना जेव्हा इन्कमिंग वाढतंय तेव्हा पक्षात अशी एक गोष्ट दिसते की जुने कार्यकर्ते नाराज होत आहेत. मध्यंतरी चर्चा अशी होती की राहुल दामले पण नाराज होते.
नाही, पहिला तुमचं जे राहुल दामले नाराज कधी होते मला तर नाही आठवत.
अशी चर्चा होती माझ्यापर्यंत आलेली सांगतो.
नाही, सांगतो मी, काही नाराज व्हायचं कारण नाही ना. मुळामध्ये माझ्या म्हणजे कुठलंही बॅकिंग नसताना जिथपर्यंत माझी राजकीय वाटचाल झाली, मला पक्षाने दिलं ना, सगळं दिलं ना. म्हणजे आत्ता परिस्थिती अशी आहे की मी महापालिकेतली सगळी पदं उपभोगली आहेत. 15 वर्ष नगरसेवक आहे, ते करताना मी परफॉर्मन्स दिला आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे नाराज व्हायचं असं काही कारण नाही. आणि शेवटी तुम्ही कितीही केलं, तुमच्या नशिबात असतं तेवढंच तुम्हाला मिळतं. दुसरा विषय जो तुम्ही म्हणालात की कार्यकर्ते नाराज होतात का, जुने कार्यकर्ते आणि नवीन येणारे लोक, तर यांच्यात समन्वय झाला पाहिजे. तर पूर्वीसारखं राजकारण आता नाही राहिलं.
हां.
पूर्वी जुना कार्यकर्ता वर्षानुवर्ष तो काम करत होता. आता हे राजकारण एवढं फास्ट झालं आहे की त्याच्याबरोबर आपण पळालं पाहिजे.